झालं का? डन. Take one ready. मम्मीला जरा तयार होऊ दे.
हा बोल. काय विचारत नाही.
Take three. अरे खा पटापट.
मी खाणार नाही, बोला.
स्टार्ट करूया आता. नमस्कार सगळ्यांना, welcome back to my channel. मी सोनाली तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे वटपौर्णिमा आणि या वटपौर्णिमा दरवर्षी माझ्या घरामध्ये, म्हणजे माझ्या घरामध्ये माझी आई आणि माझी बहीण म्हणजे माझी भाऊजे दोघीजणी वटपौर्णिमा दरवर्षी करतात. तर मला ना या सगळ्या गोष्टी ना खूप आवडतात, म्हणजे बघायला किंवा त्या म्हणजे त्या लेडीज म्हणजे ज्या आपण पूजा करतात किंवा जे पण ते फेरे वगैरे घेतात, खूप आवडतं मला सगळ्या गोष्टी. तर मी दरवर्षी मम्मीला म्हणजे त्याचे फोटोज वगैरे काढायला वगैरे मीच असते नेहमी. तर मग यावर्षीसुद्धा जायचे आणि चेहरा थोडासा माझा सुजल्यासारखा वाटतो आहे, कारण रात्री खूप उशिरा झोपले. रात्री म्हणजे रात्र नाही म्हणता येणार, अगदी पहाट होत आली होती आणि मी झोपली होती. पण आता उठून आता आवरायचं आहे आणि जायचं आहे मम्मीकडे. तर ऑलरेडी उशीर होत आला आहे, तर फटाफट रेडी होते आणि जाते. तर भेटूया आपण थोड्या वेळाने.
हात काढ, पाडशील इथे.
निरंजन.
इथे चालता येत नाही.
माझं पण हो तिकडं. ताई, माझा पदर किती छोटं बघ.
वेड्याची.
ममता, तुला अजून येत नाही पूजा? मग मम्मीला का शिकवावं लागतंय?
विसरली.
तुला दाखव नको.
आई, तुम्ही पण विसरता की नाही?
विसर.
काय म्हणतात ग फिरताना?
मी आता तेच बोलली.
माझ्या नवऱ्याला मोठं आयुष्य दे.
नाही, मी असं बोलली की
सुख दे, खूप नवरा दे मला बाबा, दे जन्मोजन्मी. तीन झाले ना?
मी अगाशी एक बोलली की दीर्घ आयुष्य दे, फर्स्ट वाला बोलली की मी नंतर सांगते.
A few moments later.
तर ही आहे माझ्या भावाची बायको, हिचं नाव आहे mamta आणि ही आहे माझी आई. तर आज आहे वटपौर्णिमा म्हणून दोघींनी साड्या नेसल्यात आणि त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मेकअप केला आहे. दोघींना लागली आहे भूक, पण तरी पण मी त्यांना जबरदस्ती बसवलं इथे. तर तुम्हाला थोडेसे प्रश्न विचारणार आहे मी. तुम्ही दोघी एकमेकींना किती ओळखता ते त्याच्यामधून समजेल. ठीक आहे, स्टार्ट करूया मम्मी? स्टार्ट करूया का? ठीक आहे. तर पहिला प्रश्न mamtaला आहे. mamta, तुझ्या लग्नाला म्हणजे आता थांब मम्मी तू सांग, हिच्या लग्नाला किती वर्ष झाली?
3
किती वर्ष किती दिवस झाले विचार.
नाही, दिवस नको ग, किती वर्ष झाली सांग.
दिवस कसं मला लक्षात येणार?
मग
किती झाले?
<laughs>
3 वर्ष आणि 10 दिवस झाले असतील. नाही,
21 9 जून आणि आता 21 तारीख आहे ना. मला पण
3 वर्ष पूर्ण झाले, चौथं वर्ष चालू झाले.
चालू झालं. हां.
mamta, तुला कसं वाटतंय घरामध्ये आल्यापासून?
खूप गरम होत आहे. मी खूप वर्ष माझ्या सासऱ्यांना सांगते की सासूला सासऱ्याला सांगते की ॲडजस्ट फॅन लावून घ्या, पण ते लावत नाही.
एक्झॉस्ट फॅन.
अरे काही असू दे, भावना समजून घ्या.
हां,
तर मी सांगते तर सासूबाई माझ्या ऐकत नाही, तर तुम्हीच त्यांना सांगा.
मम्मी तिच्यासाठी एक्झॉस्ट फॅन लावून घे एक.
हम्म.
तर मम्मी, तुला कसं वाटतंय mamta घरात आल्यापासून?
काय नाही, चांगलं वाटतं.
कशी आहे तुझी सून?
माझी सून चांगली आहे.
सून चांगली आहे की मुलगा चांगला आहे?
नाही, माझी सून चांगली आहे. ती त्याला समजून घेते प्रत्येक गोष्टीला.
तुला जशी हवी होती तशी सून मिळाली?
हां.
ठीक आहे. mamtaची कुठली सवय तुला नाही आवडत?
लेट उठते,
हा, उठत नाही लवकर.
आणि mamta, तुला मम्मीची कुठली सवय नाही आवडत?
लवकर उठायला होतात.
<laughs> आलटून पालटून तेच उत्तर आहेत. आणि मम्मी, तिला तू जर म्हणजे कुठली सवय बदलायला लावशील तिच्यातली तर कुठला सांगशील?
तर मी काय सांगणार, तू झोपू नको लवकर, उशिरा उठू नको, लवकर उठ.
माझी झोप. तुला
लवकर झोप, उशिरा उठू नको.
हा, लवकर झोप, सकाळी लवकर उठ.
काय
घरातली लक्ष्मी सकाळी लवकर उठते, हेच सांगणार. कारण शेवटी ती लक्ष्मीच आहे ना घरातली.
तुला mamta सांग, तुला मम्मी आणि पप्पांपैकी कोण आवडतं माझ्या?
बाबा,
का?
मला माझ्या घरी पण बाबाच आवडतात म्हणून.
माझी आई चांगली नाही असं म्हणायचं तुला?
असं मग मी माझ्या आईबद्दल पण बोलू शकली असते, पण माझे बाबा मला आवडतात. तसे म्हणजे जसे माझे आजोबा आवडतात, माझे आजोबा आवडतात, माझे बाबा आवडतात आणि हे एक बाबा.
अच्छा, म्हणजे mamtaचा सासऱ्यांवरती जास्त जीव आहे. आता पहिल्यांदा बघितलेलं तेव्हा काय वाटलेलं तुला?
पहिला नको वाटलेली ती.
<laughs> का पण?
कारण ती म्हणजे मला असं वाटलं नाही की ती मराठी आहे.
<laughs> ममता
म्हणजे
अच्छा, त्यांना जापनीज वाटलं.
म्हणणं होतं की आपल्या घरात मराठी सून यावी, तर ममता मराठी आहे हे माहिती नव्हतं,
हां.
एक मराठा लाख मराठा.
त्याच्यामुळे
नंतर मला कळलं.
थोडीशी मम्मी जरा नाही नाही म्हणत होती, पण नंतर ॲक्सेप्ट झाले व्यवस्थित. आणि आता कसं झालं व्यवस्थित आहे? खुश आहे तू?
हो, खुश आहे.
तू ममता खुश आहे? तर ही आहे मी आणि मी यांच्यासोबत दरवर्षी जाते, जेव्हा हे वड पूजायला जातात मी यांच्यासोबत नेहमी जाते. तर आता यांना प्रश्न विचारलेत मी. ममता आता सांग की तुला घरामध्ये सगळ्यात जास्त कोण आवडतं तुझा नवरा सोडून?
तुम्ही.
का?
म्हणजे माझे लाड करता,
फिरायला नेता.
फिरायला नेता, मला सगळं देता.
तुला लोक माझ्याबद्दल काय बोलतात?
तुम्ही भाऊ बहीण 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 वाटता, म्हणजे किंवा बहीण बहीण वाटता किंवा मैत्रिणी मैत्रिणी असं वाटता.
आणि तुला माहिती हिला काय त्या दिवशी शुभांगी मावशी पण बोलली की काय बोलली ग?
या जावा आणि नंदा चांगल्या राहतात.
जावा नाही ग, ननंद भाऊजया चांगल्या राहतात.
ननंद भावजाई, सॉरी.
ममताचे सगळ्यात जास्त लाड मी करते. मी तुझ्या लग्नाला किती वर्ष झालेत?
29, आता 30वं चालू आहे.
बरोबर, कारण मला 28 पूर्ण आहे.
30.
30वं.
तर तुला 30 वर्ष तुझी कशी गेली?
खूप चांगली गेली.
पप्पांनी कसं सांभाळलं तुला?
खूप चांगलं सांभाळलं.
पप्पांनी मम्मीला माझ्या खूप सांभाळले आणि मम्मीचे खूप लाड पण करतात. आणि ममताचे पण माझा भाऊ लाड करतो, पण हीच भांडत असते त्याच्याशी. तर तुम्हाला काय वाटतं मम्मी, तू सांग, तुझा जास्त अनुभव आहे की सगळ्या म्हणजे ज्या मुली आहेत आत्ताच्या, ज्या लग्न करून ज्या जात आहेत नवऱ्याच्या घरी, त्यांनी कसं राहिलं पाहिजे?
चांगलं राहिलं पाहिजे घरात.
सासूशी जमून कसं घेतलं?
सासूही समजून घेतलं पाहिजे प्रत्येक गोष्टी.
ॲक्च्युली सासूशी जमून घेतलं पाहिजे, कारण मी असं कुठेतरी ऐकलं होतं की जिने सासू जिंकली तिने सगळं जिंकलं.
हां.
बरोबर आहे ना? तर ममता, सासू जिंक.
जिंक.
यो यो मॅन यो.
<laughs> चला आता खाऊन घ्या ना.
कुठे येते?
हा, नंतर बांधेल ते. हां. 3 वर्ष झाली मला.
माझं पप्पा करताय.
तू साडी नको धरू बाबू.
हं.
हां.
काय बोल, काय बोल.
त्याचं तोंड दिसत नाही.
पडशील.
आई, तुमचं हे असं हे टेक वन.
ओके, काय बघ. हे बघ कसं. वजन किती टाकलं.
हॅलो.
हा.
बाबा.
हा.
मग आज लग्नाला तुमच्या किती वर्ष झाली?
बोल. आता 30 वर्ष झाले.
30 वर्ष.
तिसरं चालू आहे.
हा.
तिसरं वर्ष चालू आहे.
हा, चालू आहे.
कधी लग्न झालं तुमचं?
झालं आता 30 वर्ष म्हणजे हिसाब कर आता साल माझा काय.
1 6
1994 मध्ये.
हा, 94.
म्हणजे तुम्हाला माहीतच नाही आहे.
19/6/94.
हा.
94.
19 जून 1994.
आणि ताई तुम्ही किती मधले आहेत?
95.
95.
8/11/95.
आता हां.
ते.
पहिली लक्ष्मी घरातली असं बोलायचं.
हा, पहिली बेटी धनाची पेटी.
हो हो.
हां.
मग ताई कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं वाटतं मला. कशाबद्दल चांगलं वाटतं म्हणजे?
म्हणजे यांच्या काय बोलतात ना ते असं ह्या घरामध्ये येऊन.
घरामध्ये येऊन काय वाटणार आहे?
अरे म्हणजे
म्हणजे या घरात जन्माला येऊन.
हां.
हा असं.
घरात म्हणजे आई वडिलांबद्दल?
हां.
हा.
आई वडिलांबद्दल चांगलं वाटतं मला. मी नेहमी म्हणजे कोणाशी पण बोलताना बोलते की आम्हाला चांगले आई वडील मिळाले.
मग तुम्हाला फ्रीडम वगैरे आहे की नाही?
खूप खूप फ्रीडम आहे, खूप. म्हणजे आमच्या घरामध्ये म्हणजे जेवढ्या पण बहिणी आहेत, मामाच्या मुली वगैरे, सगळ्यात जास्त फ्रीडम आम्हालाच आहे.
मग बाबा तुम्हाला या तिघांमध्ये कोण आवडतं? म्हणजे सोनाली ताई, प्रणाली ताई?
तिन्ही पोरं आवडतात. हां.
तिघ जण, पण सगळ्यात जास्त कोणतरी असेल ना एक की जे खास आहे.
सगळ्यात जास्त सोनी.
हो हो.
हां.
म्हणजे माझं पहिलं उत्तर होतं आणि सेकंड तुम्ही होता.
हां.
तर आई तुम्हाला कोण आवडतं? म्हणजे प्रणाली ताई, सोनाली ताई?
प्रणाली ताई.
हां, आईची ना.
मला तिघही सारखीच आहे.
तरी पण स्पेशल असं तुमच्यासाठी का नाही?
नाही तरी तरी पण आईचं काळीज प्रणाली बरा.
हो हो, ते बरोबर.
असं तुम्हीच बोलता, मी तर कोणाच नाही.
माझी जी 2 नंबर बहीण आहे ती मम्मीला जास्त
म्हणजे माझे मिस्टर तर कोणालाच नाही आवडत.
ते
आवडते.
माझा मुलगा जास्त मला आवडतो, कारण
ताई तुम्हाला कोण आवडतं तुमच्या भाऊ बहीणमध्ये?
मला मला ना पहिला पनी म्हणजे जास्त नाही आवडायची.
भाऊ बहीण.
मला जास्त माझा भाऊ आवडायचा, म्हणजे बाबू आवडायचा. पण आता मला पनी जास्त आवडते.
हो हो.
कारण खूप असं हा सॉफ्ट आहे ती, म्हणजे पटकन अशी असं वाटतं असं खूप रागीट आहे किंवा अशी आहे, पण चांगली आहे मनाने. आमच्या घरात सगळे चांगले आहेत ओव्हरऑल आहे ना. कोणी असं म्हणजे घमंड ॲटिट्यूड असा कोणालाच नाही आहे, सगळे नॉर्मल आहेत.
हां.
म्हणजे आम्ही एकमेकांशी बोलत जरी नसलो ना, पण असं काही झालं तर मग आम्ही सगळे असे एकत्र येतो आहे ना.
हां.
एका
तर या
कसा आहे?
शब्दामध्ये सांगायचं तर
सगळ्यांमध्ये कोणाचं म्हणजे तिघांमध्ये कोणाचा स्वभाव चांगला आहे आणि कसा स्वभाव आहे तिघांचा? ताईंचा, प्रणाली ताईंचा आणि तुमच्या मुलाचा?
म्हणजे मी कशी आहे, पनी कशी आहे असं.
हां.
तर तिघांचं मी कसं सांगू शकते?
तरी पण एका एकाचं पहिला मोठा, त्याच्यानंतर मीडियम, नंतर छोटा.
म्हणजे मी कशी आहे कसं.
पण तुझा स्वभाव कसा हळवा आहे असा.
सोनीचा स्वभाव प्रेमळ आहे, रागीश पण तितकाच आहे.
हां. हां.
पण बोलली तरी परत तितकी तिला माया पण येते, माया करते, आमची काळजी घेते.
हा. आणि पणाली थोडी
तर
पोरगा माझा एकदम चांगला आहे. थोडा थोडं तो.
नागराजा.
आमच्या प्रणालीताईंबद्दल मी सांगते तुम्हाला. तर आमच्या प्रणालीताई आहेत ते आहेत चांगल्या, मी नाही बोलत नाही, बट त्यांचा एक आहे की ते कंजूस खूप आहेत.
हा, आणि रागी.
पैसे खूप वाचवते ती, फालतू पैसे कुठेच घालवणार नाही.
पैसे खूप वाचवतात, हा घालवत नाही, बट कसं माहिती आहे, एखादा माणूस आता
हा.
एक चांगली पण आहे ती सवय आणि एक वाईट पण आहे की काही गोष्टी आपण आपल्याला पाहिजे त्या केल्या पाहिजे आयुष्यामध्ये.
खूप गरज,
आणि नुसती झोप वाढू
माणसाला झोप असते, प्रत्येक माणूस वेगवेगळा असतो, हाताची बोटं जसं सारखी नसतात तसं.
एवढी.
हे बसल्या जागी झोपा काढतात.
हा.
हा.
तर झालं की हो, संपलं. एवढाच होता आमचा फॅमिली व्लॉग. तर तुम्हाला माझी फॅमिली कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, याच्यामध्ये माझी पूर्ण फॅमिली नाही आहे बरं, माझी छोटी बहीण नाही आहे याच्यामध्ये, ती आज नव्हती त्याच्यामुळे ती व्हिडिओमध्ये नाही आहे. पण आमच्या फॅमिलीमध्ये म्हणजे आमच्या पूर्ण फॅमिलीमध्ये एवढं प्रेम आहे ना, आणि खरंच ही देवाची म्हणजे आम्हाला खूप मिळालेली चांगला आशीर्वाद आहे की आमच्यामध्ये खूप जास्त प्रेम आहे आणि ते तसंच राहो ही माझी स्वामींकडे प्रार्थना. आणि तुम्हालासुद्धा तुमच्या घरामध्ये तुमच्या परिवाराचं असंच प्रेम लाभो आणि सगळ्यांना सुख शांती लाभो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आजचा व्लॉग इथेच संपवते आहे, त्याचा काही वेगळा व्हिडिओ शूट नाही केलेला आहे. तर तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटलेला आहे ते मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.